राज ठाकरेंना विसरला तुम्ही, ते पण आहेत त्याच्यामध्ये.
तो माणूस त्याच्यावरती अन्याय subhash desai केला हो. चांगला माणूस एक. आज उद्धव ठाकरेच्या ऐवजी राज ठाकरे असते ना, तुम्हाला चित्र वेगळं बघायला मिळालं असतं. एक चूक झाली की महाबळेश्वरच्या बैठकीमध्ये अध्यक्षा अध्यक्ष उद्धव ठाकरेला केला, त्यावेळेला राज ठाकरेंनाच करायला होतं आणि राज ठाकरेंना ते बोलायला लावलं काय लोकांनी, उद्धवचं नाव जाहीर करायला काही लोकांनी लावलं. मी त्यांची नावं घेणार नाही आता. आयुष्यातली मोठी चूक ती झाली, नाही तर आज तुम्हाला शिवसेना वेगळी बघायला मिळाली असती. हे वास्तव आहे.
पण आता सुद्धा शिवसेनेची सूत्र त्यांच्याकडे जातील अशा खूप चर्चा चाललेल्या होत्या.
मला त्याविषयी बोलायचं नाही. ते कसं आता एकनाथ शिंदे आहेत किंवा आमचे नेते बाकीचे आहेत, त्यांच्या बोलूनच आपण त्याची चर्चा केली पाहिजे. पण राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये मला प्रचंड आदर आहे, प्रचंड आहे. मी आणि नांदगावकर, bala nandgaonkar, आम्ही दोन माणसं अशी आहोत की raj thackeray बाहेर जाऊ नये म्हणून शेवटपर्यंत प्रयत्न केला आम्ही दोघांनी, शेवटपर्यंत आम्ही दोघांनी प्रयत्न केला. अगदी अगदी मातोश्रीतून बाहेर पडून उद्धव ठाकरेंना सांगून गेलो मी, मी जातोय म्हणून, मी पुन्हा एकदा मी प्रयत्न करतोय. गेलो होतो त्यांच्या बंगल्यावरती, त्यावेळेला तिकडून माझ्या डोळ्यातनं पाणी आलं होतं. नका निर्णय घेऊ, थांबा तुम्ही, नका तुम्ही. मला म्हटले उद्या पुण्याला या, मी नाही दुसऱ्या पुण्याला गेलो, म्हटलं मी नाही ना पुण्याला, नाही म्हटलं. पण ते नाईलाजाने गेले, ते पण नाईलाजाने गेले. पण असते असते तिथं तो आपला निश्चितपणे वेगळं दिसलं असतं. प्रचंड आदर आहे त्या माणसाच्या बाबतीमध्ये. आपल्या माध्यमातून त्यांना मी हात जोडून विनंती एवढीच करून घेईन की तुम्ही सभा मोठ्या गाजवता, सगळं काम चांगलं आहे, पण तुम्ही शेताच्या बांधावर जाऊन उभं राहिलं पाहिजे. लोकं तुमची वाट पाहत आहेत, शेतकऱ्यांजवळ बसलं पाहिजे, बोललं पाहिजे, ग्रामीण भागात गेलं पाहिजे. फक्त टोल टोल करून थांबणार नाही, तर ग्रामीण भागातल्या जनतेच्या समस्या तुम्ही मांडल्या पाहिजे, त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत कमीपणा न आणता गेले पाहिजे. आज बघा शरद पवार साहेब आज देखील काय झालं ते मुख्यमंत्र्यांना भेटायला येतात ना, हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. इतका ज्येष्ठ माणूस लक्षात घ्या. तर राजसाहेबांनी देखील तशात मी काय सल्ला त्यांना देऊ इच्छित नाही, त्यांच्या हाताखाली मी काम केलं आहे, सल्ला देणं योग्य नाही, पण त्यांनी थोडं बाहेर पडलं पाहिजे आता. आणि ग्रामीण भागामध्ये लोकं त्यांना उचलून धरतील, लोकं घेतील त्यांना, आणि त्यांना त्यांच्यामध्ये सगळे लोकं बाळासाहेब बघतात, राज ठाकरेंच्यामध्ये सगळे लोकं बाळासाहेबांना बघतात, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांचा आवाज, त्यांची बोलण्याची पद्धत, भाषणाची पद्धत पाहिली, लोकं त्यांना स्वीकारतील.